Preview. Preview.
नागोठणे बस स्थानकाचे समितीकडून मूल्यमापन. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सुंदर व स्वच्छ अभियानाअंतर्गत तपासणी. नागोठणे रोशन पत्की. राज्य परिवहन महामंडळाने घेतलेल्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक अभियानाअंतर्गत मंगळवार एकोणतीस जुलै रोजी सकाळी ठीक अकरा वाजता नागोठणे बस स्थानकाची मूल्यमापन समितीकडून तपासणी करण्यात आली. या मूल्यमापन समितीने नियंत्रण कार्यालय अंतर्गत येणाऱ्या नागोठणे बसस्थानक व परिसर स्वच्छता व सुंदरीकरण, चालक, वाहक, विश्रांतीगृह, प्रवाशांसाठी असलेले सुलभ शौचालय, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुखसोयी, बाहेरील गाड्यांसाठी पार्किंग व्यवस्था, महिला स्वच्छतागृह, बसस्थानक परिसर आदी विषयांची पाहणी करून मूल्यमापन केले. या अभियानाअंतर्गत अवर्ग दर्जा प्राप्त पहिल्या येणाऱ्या बसस्थानकाला एक कोटीचे बक्षीस जाहीर केले आहे. सर्वसामान्य प्रवाशांना सुंदर व स्वच्छ बसस्थानक तसेच निर्जंतुक तापती प्रसाधनगृहे कायमस्वरूपी उपलब्ध करून देणे हे एस टी महामंडळाचे प्रथम कर्तव्य आहे. हे मूल्यमापन वर्षातून चार वेळा म्हणजे तीन महिन्यातून एकदा करण्यात येते. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानाअंतर्गत ही मूल्यमापन कमिटी रत्नागिरीहून आली होती. या कमिटीमध्ये अध्यक्ष विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे, विभागीय कर्मचारी अधिकारी राजेश्वर जाधव उपस्थित होते. त्यांच्यासह आगार व्यवस्थापक प्रकाश शेलार, स्थानक प्रमुख अजिंक्य रोहरेकर, वाहतूक नियंत्रक योगिता पाटील, प्रवासी मित्र नितीन पत्की, विनोद कर्जेकर पत्रकार हे देखील उपस्थित होते. या मूल्यमापन कमिटीद्वारे स्थानकात असणारे गाड्यांचे वेळापत्रक, पंखे, परिसर स्वच्छता, स्वच्छतागृह, पाण्याच्या टाकीवर असलेली झाडे तोडणे, स्वच्छतागृहाची डागडुजी करणे इत्यादी सूचना आगार व्यवस्थापनाला करण्यात आल्या.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानांतर्गत अ, रत्नागिरीहून एक अ, कमिटी आज अ, नागोठणे बस स्थानकात आलेली आहे. तर अ, आपल्यासोबत कमिटीचे अध्यक्ष आहेत, तर आपण त्यांना विचारूया. सर, आपण काय रिमार्क दिले नागोठणे बस स्थानकाला?
आम्ही या सर्वेक्षणादरम्यान रायगड जिल्ह्याचं सर्वेक्षण आम्ही तेवीस तारखेपासून चालू केलेलं आहे. त्यात आमच्या आज नागोठणे बस स्थानकाला भेट दिली असता या ठिकाणी जो परिसर आहे, म्हणजे परिसर आहे मोठा आहे, भरपूर आहे, भव्य आहे, पण त्याच्या त्या ठिकाणी जो आहे गवत वगैरे वाढलेलं आहे, त्याची साफसफाई होणे आवश्यक आहे, जेणेकरून जे सर्प वगैरे असतील किंवा गवतामुळे किंवा पावसाळ्यात जे प्राणी किंवा स- येतात किडे वगैरे, त्याच्यामुळे कुठे दुखापत किंवा इजा होऊ नये हा दृष्टिकोन व्यापक ठेवला पाहिजे. स्वच्छता करणे गरजेचं आहे. बिल्डिंगला जे झाडं झुडपं ज्या ठिकाणी आलेले आहेत ते साफसफाई करून म्हणजे बिल्डिंगची देखभाल एक करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे महिला शौचालय असेल, पुरुष शौचालय असेल, त्या ठिकाणी बघितलं, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, परंतु दरवाजे वगैरे कडी कोयंडे याच्यामध्ये प्रामुख्याने आगार स्तरावर दक्षता घेऊन ते रिपेअरिंग करणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने जो परिसर आहे, ज्या ठिकाणी बस येतात जातात, त्या परिसराचं वाहनतळाचं कॉन्क्रिटीकरण होणं अत्यंत आवश्यक या ठिकाणी प्रामुख्याने दिसतंय. आणि बिल्डिंग जे आहे ते सुद्धा बिल्डिंगचं एकदा नूतनीकरण होणं या निमित्ताने मी या ठिकाणी कमिटीतर्फे सूचित करेल आणि संबंधित सूचना आम्ही आगार व्यवस्थापकांना दिलेल्या आहेत.
सर, अ, यापुढे सुद्धा अजून असं प्र- सर्वेक्षण राहणार आहे का?
सदर सर्वेक्षण हे जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. या सर्वेक्षणाचे चार प्रमुख भाग केलेले आहेत आणि दर तीन महिन्याने एकदा सर्वेक्षण समिती येईल. आता रत्नागिरी मूल्यांकन समिती दुसऱ्या सर्वेक्षणाला आलेली आहे. म्हणजे यामध्ये राज्यस्तरावर प्रथम बक्षीस आहे एक कोटी रुपयाचं, दुसरं पंच्याहत्तर लाखाचं आणि तिसरं बक्षीस आहे पन्नास लाखाचं. या सर्वेक्षणाचा एक मुख्य उद्देश असाच आहे की सर्व सोयी सुविधा आपल्या स्टँडवर येणाऱ्या प्रवाशांना उपलब्ध होतील आणि एक जर गुणात्मक कॉम्पिटिशन लावले आणि आर्थिक स्वरूपात जर बक्षिसं जाहीर झाली तर आगार स्तरावर एक चांगल्या रीतीने सर्व कर्मचारी, सर्व सामाजिक संघटना वगैरे यांचा सहभाग यामध्ये घेऊन एक चांगल्या सोयी सुविधा आपल्या प्रवाशांना मिळतील आणि प्रवासी केंद्रबिंदू ठेवून महामंडळाने योजना सुरू केलेली आहे.
Garja Maharashtra Mahendra Mane sir, Roshan Patki.